नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या भूतांच्या जगात या यूट्यूब चॅनलवर. ही स्टोरी आपले सबस्क्रायबर मितेश यांनी पाठवली आहे आणि या कथेद्वारे त्यांनी त्यांचा अनुभव शेअर केला आहे. तर चला आपण स्टोरीला सुरुवात करूया. ही स्टोरी आहे दोन हजार सातची, जेव्हा मी शाळेत शिकत होतो. शाळेतून आल्यावर मी मी आणि माझे मित्र हितेश, राहुल आणि संजय रोज कुठे ना कुठेतरी फिरत राहायचे. कधी शेतात, कधी गावात. आमचं गाव म्हणजे पालघर तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव. आमच्या गावाबाहेरील एक आमच्या गावाबाहेर एक खाडी आहे. त्या खाडीवर एक छोटा पूल होतं, जे खूप वर्षापासून बंद होतं. एक दिवस आम्ही ठरवलं, आज शाळेतून घरी आल्यावर आपण गळ घेऊन मच्छी पकडायला जाऊ. ठरल्याप्रमाणे शाळा सुटल्यावर मी गळ आणि चारा घेतले आणि आम्ही सायकल घेऊन खाडीवर जायला निघाले. खाडीवर पोहोचल्यावर राहुल बोलला, अरे मागच्या वेळेस मी त्या पुलावर खूप मासे पकडलेले गळ्याने. मग सगळे बोलले, चला मग पुलावरच जाऊया. आणि सायकल बाजूलाच उभ्या करून मासे पकडायला सुरुवात केली. आणि आश्चर्य, जसं आम्ही गळ टाकला तशी जी मासे मिळायला सुरुवात झाली, असं एक एकामागे एक खूप सारे मासे मिळत होते. ज्या पुलावर बसून आम्ही गळाने मासे पकडत होते त्या पुलाखालून अचानक कुत्र्याचा रडण्याचा आवाज येऊ लागला. मी हितेशला बोललो, जा रे त्या कुत्र्याला हाकल. तर हितेश पुलाखाली उतरला आणि बघतो तर काय, तिथे कुठेच कुत्रा नव्हता. तर घाबरत घाबरत आमच्याकडे आला आणि बोलला, अ अ अरे तिथे कुठेच कुत्रा नाहीये. आम्ही बोलले, असं कसं होऊ शकते, तू नीट बघितलं नसेल, थांब आम्ही जाऊन बघतो. मग आम्ही सगळे त्या पुलाखाली उतरले. पुलाखाली कमरेभर पाणी होते, पण तिथे कुठेच कोणत्याही प्रकारचा कुत्रा नव्हता. आणि तरीही त्या कुत्र्याचा आवाज अजून येतच होता. आम्ही सगळे घाबरले. राहुल बोलला, अरे मला वाटते हे काहीतरी वेगळेच प्रकार आहे, चला इथून सायकल घ्या आत्ताच्या आत्ता आणि निघा. जर संजय बोल तर संजय बोलला, अरे गळ मासे तर राहुल, अरे मरू दे ते काही पण करून निघा इथून. आम्ही पटापट सायकल घेतले आणि निघाले तिथून. येताना आमच्या मागून आवाज आला,
वाचले.
आणि घरी आल्यावर समजलं अमावस्या आहे आज. जेव्हा मी घरच्यांना सगळी स्टोरी सांगितली तेव्हा घरचे खूप ओरडले मला. बोलले, वाचले तुम्ही, वेळात निघून आले.
गिर्हा होता तो.